नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आपण नेहमी ना आरोग्याबाबत चर्चा करत असतो. हवामान बदललं की आपलं आरोग्य बदलत असतं आणि कायम आपण सुविधांबद्दल बोलतो, जागरूकतेबद्दल बोलतो, औषधांबद्दल बोलतो आणि रोजच्या जीवनात काही ना काही आरोग्याशी आपण झुंजत असतो. पण या आरोग्याच्या सगळ्या आपल्या स्वतःच्या आरोग्याच्या मागे जर का कुठली व्यवस्था असेल तर ती असते डॉक्टरांची व्यवस्था. कारण की अशा वेळेस आपल्याला कोण आठवत असतो तर आपला डॉक्टर आठवत असतो. मग अगदी साधी शिंक आली तरी आपल्याला डॉक्टर आठवतो आणि खूप काही दुखायला लागलं, खूप काही त्रास झाला तर तो डॉक्टर आपल्याला अगदी देव म्हणूनच वाटत असतो. पण अशा सगळ्या जेव्हा आपण त्या डॉक्टरच्या प्रतिमेकडे बघतो तर तेव्हा या शिक्षणातनं, वैद्यकीय शिक्षणातनं जेव्हा वर ही मुलं येतात, ती डॉक्टर बनतात आणि समाजाकडे, एकंदरीत या आरोग्य व्यवस्थेकडे बघायला लागतात, तेव्हा त्यांचा दृष्टिकोन कसा असतो हे आज आपण जाणून घेणार आहोत. आणि या चर्चेसाठी माझ्याबरोबर आज 4 तरुण डॉक्टर्स आहेत. हे चौघेही MBBS नुकतीच परीक्षा देऊन पास झालेले आहेत. आता त्यांची इंटर्नशिप चालू आहे आणि आता निश्चितच पुढे काहीतरी स्पेशलायझेशन करायची तयारी सुद्धा त्यांनी सुरू केलेली असेल आणि ते पुढचं स्पेशलायझेशन सुद्धा करतील. माझ्याबरोबर आहे डॉक्टर सलील संकलेचा आणि हे KEM ला इंटर्न आहेत. MBBS ची परीक्षा आताच सलीलची झालेली आहे. माझ्याबरोबर आहेत डॉक्टर सोहम पिंचा, एम्स दिल्ली येथे MBBSचं शिक्षण पूर्ण केलंय आणि आता सध्या एका इंटर्नशिपवर ते सुद्धा काम करतायत. माझ्याबरोबर डॉक्टर हर्ष मराठे आणि KEM ला इंटर्न आहेत, MBBSची त्यांचाही परीक्षा पूर्ण झालेली आहे. आणि माझ्याबरोबर आहे डॉक्टर क्षितिज पवार, KEM ला हे सुद्धा इंटर्नशिप करतायत MBBSची परीक्षा देऊन. So I am so happy to meet all of you doctors. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही दोघं नाशिकचे आहात. हर्ष हे कोकणातले आहेत, देवगडचे आहेत आणि क्षितिज आळेफाट्याकडले आहेत. म्हणजे वेगवेगळ्या गावातनं, वेगवेगळ्या ठिकाणातनं हे येऊन एकत्रित शिक्षण घेतात. हर्ष, सोहम अर्थात दिल्लीला शिकतात, पण आपापला अनुभव घेऊन येत आहेत आणि वैद्यकीय क्षेत्राकडे बघतायत, कारण की आता ते त्या उंबरठ्यावर आहेत की जिथं एक डिग्री घेऊन ते बाहेर पडतायत आणि पुढे स्पेशलायझेशन आहे आणि एक हेल्थ सिनारिओ आहे. तर अशा वेळेस सलील, जेव्हा आपण एक डिग्री घेऊन बाहेर पडतोय, किती जबाबदारी वाटते या डिग्रीची आणि या व्यवसायाची?
नमस्कार. सो जेव्हा MBBS झालं आणि आता इंटर्नशिप सुरू होणार, तर तेव्हा असं प्रेशर असतं की जे आपण थेरॉटिकल नॉलेज घेतलेलं आहे किंवा जे आपण केसेस बघितले आहे, तर आता आपण डॉक्टर आहोत आणि आता आपल्याला त्यांना ट्रीट करायचं आहे. सो जे आपण प्रिस्क्रिप्शन देणार ते त्यांच्यासाठी फायनल वर्डिक्ट आणि ते त्या औषधं घेणार आहे. सो ती एक थोडी मनात भीती असते की आपण खरंच तेवढं त्यांना कॉम्पिटंट आहोत का की त्यांना तेवढं नाही देऊ शकू का.
कॉम्पिटंट,
बट एक आनंद पण असतो की जेव्हा आपण प्रिस्क्राईब करतो आणि त्यांना बरं वाटतं आणि ते नेक्स्ट टाइम येतात की औषध घेतलं बरं वाटलं, तर तो एक आनंद पण असतो, तो कॉन्फिडन्स पण वाढतो.
तो कॉन्फिडन्स पण वाढतो. बरोबर. हा निश्चितच खूप मोठा आनंद असतो डॉक्टरसाठी की जेव्हा पेशंट बरा होतो, त्याच्या एफर्ट्सनी तो पेशंट बरा होतो. सो दिल्लीत असतोस, कसा आहे दिल्लीचा हेल्थ सिनारिओ? एम्समध्ये काम करतो. आम्ही नेहमी असं ऐकतो की एम्स म्हणजे सगळे हाय प्रोफाईल पेशंट्स तुमच्याकडे आलेले असतात. तर कसा आहे दिल्लीचा सिनारिओ आणि तिथल्या PHC मध्ये काय फरक आहे?
ओके, नमस्कार. तर तसं पाहिलं तर एम्स दिल्ली ते म्हणतात की अपेक्स इन्स्टिट्यूशन आहे आणि तिकडे बऱ्याच जे पण हाय प्रोफाईल लोक येत राहतात. That is true. But त्यांना जेवढी केअर मिळते तिकडे, जेवढी लेवलची केअर मिळते, तेवढीच जे एक साधारण माणूस आहे, आपण नॉर्मल रेग्युलर सिटीजन म्हणतो, तेवढीच त्यांना पण केअर द्यायचा प्रयत्न असतो एम्समध्ये. आता हे झालं सेंट्रल इन्स्टिट्यूट आणि विदिन the city. जेव्हा आपण PHC बाबत बोलतो तेव्हा असं म्हणजे जेवढं माझ्या एक्सपिरियन्समध्ये बघण्यात आलं की तिथे पण जेवढी गव्हर्नमेंटनी सांगितलेली आहे गाईडलाईन्समध्ये की एवढं एवढं मिनिमम फॅसिलिटीज पाहिजे PHCमध्ये, तेवढं मीट करण्याचा पूर्ण प्रयत्न असतो. हो, खूप वेळा असा असतो की कधी कधी सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये सिझेरियन सेक्शन असायला पाहिजे त्याच्यासाठी पूर्ण OT वगैरे, पण कधी कधी ते कमी पडतो.
गर्दी जास्त असते.
येस, हो, कधी कधी रिसोर्सेस पण कमी पडतात तिथे. डॉक्टर्सची पण कधी कधी कमी होते की 2 डॉक्टर मिनिमम पाहिजे तर एकच डॉक्टर पूर्ण वेळ काढतो तिकडे 24/7 ड्युटी. पण ते सगळं आपण बाजूला ठेवलं, एक बेसिक लेवलवर पाहिलं तर बेसिक फंक्शनिंग बऱ्यापैकी चांगलं आहे PHCचं.
चांगला, निश्चितच.
येस.
एक बेसिक फंक्शनिंग PHCचा, पण आता हा दिल्लीचा सिनारिओ आहे. हर्ष, PHC तुम्ही लोकांनी पण बघितलेली आहे आणि काय वाटतंय की आपण जेव्हा ग्रामीण भागातील वैद्यकीय सुविधा बघतोय तर तिथे पुरेशा सुविधा आहेत का? तिथल्या पेशंट्सचं काय बिहेवियर आहे? खूप पेशंट्स येत असतात का आणि ते कसे टॅकल करतात?
जागे जागेनुसार फरक पडतो. काय काय ठिकाणी भरपूर पेशंट्स आहेत, सुविधा देण्याचा प्रयत्न चालू आहे. पूर्णपणे सुविधा देता येतील का हा एक मोठा प्रश्न आहे. जसं तुम्ही मगाशी म्हटले की MBBS झाल्यानंतर जबाबदारीबाबत काय वाटतं, तर जो माणूस MBBS पूर्ण करतोय त्याच्याकडनं अपेक्षा कशा आहेत? आता जो PHC मध्ये जाऊन गेलेला आहे त्याच्या पुढे स्पेशलायझेशन केलेलं नाही तरी मग त्याच्याकडनं अशीही अपेक्षा आहे की एखादा माणूस हाड मोडून आला तर त्याला प्राथमिक उपचार त्याला देता यायला पाहिजे. एखादी स्त्री प्रसूती घेऊन आली तर तेही त्याला मॅनेज करता यायला पाहिजे. एखादा रेप विक्टीम आला तर त्याचंही त्याला जमायला पाहिजे. सो एकदम भरपूर वेगवेगळ्या गोष्टींच्या अपेक्षा त्या एका डॉक्टरकडनं आहेत आणि तो डॉक्टर पण शेवटी माणूसच आहे, त्यामुळे तोही प्रयत्न करत असतो की त्या पूर्ण करायच्या.
कडनं होतात. बरोबर.
त्यामुळे जितकं शक्य होत असतं तितक्या गोष्टी चालू असतात असं मला वाटतं.
चालू असतं निश्चितच. कारण की हे जे मेडिकल ऑफिसर्स म्हणून PHC ला बसतात हे सुद्धा अगदी सगळं थिअरी घेऊन, जसं सलील म्हणाले की थिअरी घेऊन आत्ता बाहेर पडलेले आहेत आणि मग आता अनुभव त्यांना येतोय. अशा वेळेस तुम्ही म्हणताय तशा खूप साऱ्या वेगवेगळ्या केसेस अंगावर येत असतात.
आणि मला असं वाटतं जेवढं मी बघितलंय की 60-70% फरक तर अनुभवामुळेच पडतोय, की जितका तुम्हाला जास्त अनुभव मिळतो तितका तो डॉक्टर चांगला होतोय.
पडतो, जास्त कॉन्फिडंट होतोय.
त्यामुळेच आपण कधी समजा स्वतःसाठी डॉक्टर बघत असू तर असा विचार करतो की ह्या डॉक्टरला किती अनुभव आहे, या आधी ह्याने किती केसेस बघितलेल्या आहेत. तर ते आहे आणि हे सत्य आहे की प्रत्येकाला अनुभव घ्यायला वेळ तर द्यायला लागेल, तो काही असा अचानक अनुभव नाही मिळू शकत.
द्यायला लागेल. निश्चितच, निश्चितच, निश्चितच. तो हळूहळू शिकूनच तो पूर्ण संपन्न असं होणार आहे. क्षितिज, या व्यवसायात येताना स्वतःबद्दलच्या काही अपेक्षा होत्या का आणि त्या आता या उंबरठ्यावर उभं राहताना कशा दिसतात?
तर मला सगळ्यात पहिल्यांदा हे सांगायचं आहे की मी जस्ट काही महिन्यांपूर्वी न्यूज वाचत होतो, त्यावेळेस मला कळलं की ह्यावर्षी ऑलमोस्ट 25 लाख लोकांनी नीटची परीक्षा दिली आहे, जो आमच्या वेळेस मे बी 5 वर्षापूर्वी जो आकडा 12-13 लाख असा होता. निश्चितच डॉक्टर या प्रोफेशनकडं खूप सिक्युअर्ड प्रोफेशन असं म्हणून बघितलं जातं. आणि मी ज्यावेळेस 11वी 12वीत होतो किंवा ज्यावेळेस मला डिसाईड करायचं होतं की कुठे जायचं, तर त्यावेळेसही मी त्याच्याकडं ह्याच दृष्टीने बघितलेलं. तर मे बी आमच्यासमोर दोनच ऑप्शन असायचे की जर तू खूप चांगला हुशार आहेस तर मग तुला either you will become a doctor किंवा मग तुम्हाला इंजिनियर बनायचं आहे. तर मग त्या दोघांमधून मी डॉक्टर चूज केलं. आणि माझ्या अपेक्षा ह्याच होत्या की मी पुढे जाऊन एक चांगला डॉक्टर बनेल, चांगलं शिक्षण घेईल आणि माझ्या जे काही माझं ज्ञान आहे त्याचा मी वापर लोकांना सेवा देण्यासाठी करेल. आणि आता आमचं नुकतंच शिक्षण झालेलं आहे आणि खूप चांगलं वाटतं की एका खूप चांगल्या इन्स्टिट्यूटमधून आम्ही शिकलो आणि अजूनही खूप शिकायचं आहे, खूप प्रॅक्टिस करायची आहे. पण जर तुम्ही अपेक्षांची गोष्ट केली तर मी म्हणेल की मधून मधून असं वाटत राहतं का we are on the right track.
नाही, म्हणजे आपण जे शिक्षण घेतोय आणि ज्या पद्धतीने पुढे जातोय तर निश्चितच समाजाला कुठेतरी आपण एक योगदान देऊ शकू असं मला असं वाटतं सगळ्यांच्या मनात असेल. तुम्ही डॉक्टर होणार आहात आणखीन 2 वर्षांनी, त्याच्या पुढची आणखीन सुपर स्पेशलायझेशन करून जेव्हा तुम्ही तुमची प्रॅक्टिस किंवा काय व्यवसाय सुरू कराल, तर आता त्याच्यापासून एक 2-4 वर्ष पुढची आपण गोष्ट करतोय. टेक्नॉलॉजी आत्ताच खूप आलेली आहे, तेव्हा सुद्धा ती जास्त आलेली असेल. आणि त्या काळात आजही आपण गोष्ट करतो ती पेशंट डॉक्टर रिलेशनशिपची, म्हणजे पेशंट आणि डॉक्टर यांच्यामधला जे नातं आहे, तर त्या नात्यामध्ये आता कुठेतरी आपल्याला थोडीशी विसंगती ही दिसायला लागलेली आहे. तुम्ही तरुण मुलं या नात्याकडे कसं बघताय की पेशंटनी डॉक्टरकडनं काय अपेक्षा ठेवाव्यात आणि डॉक्टरनी पेशंटला काय द्यावं?
सो आधी जे डॉक्टर पेशंट नातं होतं, जसं आधी फॅमिली डॉक्टर्स होते आणि ते घरच्यासारखे होते आणि त्यांच्याबरोबर सगळं शेअर केलं जायचं. सो आता रादर दॅन that corporates आलेले आहेत आणि त्याच्यानंतर ते ॲज अ काय म्हणतात त्याला फॅसिलिटी किंवा कन्झ्युमर झालेला आहे. पेशंट हा कन्झ्युमर झालेला आहे आजच्या घडीला. सो मला ते वाटतं की ते थोडं बदलायला पाहिजे आणि त्याच्यासाठी खूप प्रयत्न पण चालू आहे. जसं म्हणजे आता आमची CBME batch आहे, आम्ही पहिली बॅच CBMEची, म्हणजे competency based medical curriculum. So आमच्या करिक्युलममध्येच आम्हाला की तुम्ही कसं बोलायला पाहिजे, that is communications, ethics, what ethics should be taught, तर ते सगळं आम्हाला त्याच्यात शिकवलेलं आहे. सो तो आम्हाला खूप फरक दिसतो की आम्हाला म्हणजे फायनल परीक्षा, कुठल्या पण परीक्षामध्ये इथिक्स बद्दल आम्हाला एक प्रश्न असायचाच, it was a compulsory question for us.
फरक दिसतो.
So तो आम्हाला जेव्हा आम्ही वरचे आमचे सिनियर्स बघतो आणि आमचे बॅचमेट्स बघतो, तर तो थोडा फरक जाणवतोय की पेशंटशी गेलं की पहिले त्यांचं नाव विचारून त्यांच्याबद्दल बोलणं. म्हणजे जेव्हा फर्स्ट टाइम मी गेलो तर फर्स्ट डेला मला हे जाणवलं की आपण पेशंटशी त्यांचं एक दोन जणांना नाव पण नाही विचारलेलं आहे, कारण की इतकी गर्दी असते KEM सारख्या ठिकाणी, तिथे 6 ते 10 हजार पेशंट डेली येत असतात. सो OPDत इतके पेशंट असतात तर नाव पण विचारलं जात नाही. पण मग नंतर सेकंड डे रिअलाइज झाल्यानंतर की त्यांचं नाव विचारणं, कुठल्या गावचे आहेत. सो तो जो एक रॅपो तयार होतो त्याच्यातनंच अर्धा बरा होतो की डॉक्टरकडे आल्यानंतर त्याचा चेहरा पाहून त्याच्याकडे ज्या पद्धतीने तो सांगतो, तर ते खूप महत्वाचं आहे की तुम्ही कशा पद्धतीने बोलतात आणि डील करतात.
रॅपो तयार त्याला डील करतात.
आणि AI आल्यामुळे आमचं लक्ष सगळं म्हणजे सोनोग्राफी, USG, CT scan ह्याच्याकडे जास्त जातं, कारण की त्याच्यातनं जास्त माहिती मिळते. बट जे हिस्ट्री टेकिंग आहे किंवा जे आपण एक्झामिनेशन करतोय त्याला पण तेवढाच महत्व दिला पाहिजे.
महत्व आहे. म्हणजे टेक्नॉलॉजी बरोबरच ज्या तुमच्या ट्रेडिशनल मेथड्स आहेत त्याच्याकडे पण तुमचा फोकस हा निश्चितच असला पाहिजे.
सोहम, एकंदरीतच या सगळ्या आपल्या हेल्थ सिनारिओकडे बघताना म्हणजे आपण म्हणतो की खूप तफावत आहे शहरी आणि ग्रामीण भागामध्ये, की आजही आपल्याकडे शहरात म्हटलं तर स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स आहेत, कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत, प्रायव्हेट आहे, गव्हर्नमेंटचे आहेत. नाशिकसारख्या ठिकाणी सुद्धा गव्हर्नमेंटचे सुद्धा चांगले रेफरल हॉस्पिटल्स आहेत, अमकं आहे. पण ग्रामीण भागातला सिनारिओ तितकासा अजून सक्षम होताना दिसत नाही. मग अशा वेळेस तुमच्यासारख्या डॉक्टरांचं काय रोल असतो, तिथे योगदान काय असतं?
बऱ्यापैकी PHCsमध्ये आपण बघतो की कुठे कुठे डॉक्टर्स एवढे अवेलेबल नाही आहे, म्हणून खूप सारे कामं जे डॉक्टरनी करायला पाहिजे ते नर्सेसच करतात, किंवा मग त्याऐवजी PHCच्या बाहेर पण जे अंडर क्वालिफाईड किंवा अनक्वालिफाईड लोकं असतात त्यांच्याकडे पेशंट जास्त जातात. तर हे खूप मोठा प्रॉब्लेम आहे इंडियामध्ये आणि त्याला ॲड्रेस करण्यासाठी जे एक सेट ऑफ गाईडलाईन्स तर नाही म्हणता येणार, कारण ते फिक्स नाही आहे, पण सॉर्ट ऑफ तुम्हाला हे करायला की डॉक्टर पेशंट रेशो जे आपण म्हणतो, तर डॉक्टर पेशंट रेशो इम्प्रूव्ह तर होत आहे, पण त्याचा इफेक्ट पूर्ण अर्बन एरियामध्येच दिसतोय.
नॉर्म्स.
रुरल एरियामध्ये ते रेशो अजून तेवढंच आहे किंवा कुठे कुठे अजून वाईट होत चाललाय, कारण फॅसिलिटीज नाही आहे. आता ह्याच्याकडे ना आपण दोघं साईडून बघायला पाहिजे, एक डॉक्टरच्या साईडून आणि एक पेशंटच्या साईडून.
पेशंटच्या साईड.
डॉक्टरच्या साईडून मी हे सांगू शकतो की डॉक्टर तिकडे हेसिटेट का करता जायला, की सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे सिक्युरिटी. डॉक्टर सिक्युरिटी ही एक अंडर व्हॅल्यूड आणि अंडर रिपोर्टेड गोष्ट आहे. तर ते जर सेफ्टी फील झाली डॉक्टरला तर डॉक्टर नक्की रेडी असणार तिकडे काम करायला. दुसऱ्या साईडनी आपण पेशंटच्या साईडून बघितलं तर तिकडे एक अवेअरनेसचा प्रॉब्लेम येतो की आता आपण तिकडे डॉक्टरकडे गेल्या तर खूपदा डॉक्टरला रेफर करावं लागतं हायर सेंटरला, तर त्यांना वाटतं की आता ह्यांच्याकडे गेलं तर ते मोठं पुढेच रेफर करणार आपल्याला, म्हणजे आपले पैसे लागणार जास्त, म्हणून ते इझी वे आउट घेतात किंवा अनक्वालिफाईड लोकांकडे जातात. तर तिकडे आपल्याला एक अवेअरनेस अमंग पेशंट्स ते इम्प्रूव्ह करणं खूप गरजेचं आहे.
हे जसं म्हणतोय तो की काही स्ट्रीमलाईन्स गव्हर्नमेंटकडनं पण व्हायला पाहिजे. पण मला आता असं सांगा की मगाशी आपण बोलत होतो की प्रत्येक पेशंटचा हेल्थ सीकिंग बिहेवियर असतो, की मला डॉक्टरची किती गरज आहे, तर याच्यामध्ये काही फरक दिसतो जागोजागी तुम्हाला?
हो, तर हेल्थ सिकिंग बिहेवियर हे खूप फॅक्टर्सवर डिपेंड करतो आणि त्याच्यातला सगळ्यात मोठा फॅक्टर आहे तो म्हणजे एज्युकेशन. आम्ही असं बघतो की जे जास्त एज्युकेटेड आहेत लोक किंवा तर ते त्यांच्या आरोग्याच्या बाबतीतच जास्त. पण एज्युकेशन इन लिटरल सेन्स मला हे म्हणायचं नाही की शिक्षणाचा पण फरक पडतोच. पण आपण असं बघतो की मोठे मोठे लोक सुद्धा त्यांच्या हेल्थ बाबत इतके अवेअर नसतात.
अवेअरनेस.
तर आरोग्याच्या बाबत अवेअर होणं हे प्रत्येकाची सवय असली पाहिजे. एक छोटंसं उदाहरण देतो की आपण बाहेर जातो आणि आपल्याला मार्केटमध्ये सपोज भूक लागली आहे, आपल्याकडं खाण्यासाठी खूप सारे ऑप्शन्स असतील. सो आपण किती वेळा हा विचार करतो की तो वडापावपेक्षा मी शेंगा खाल्लेल्या खूप चांगल्या आहेत, कारण की वडापावमध्ये तेल आहे किंवा खूप वाईट म्हणजे खूप कार्ब्स आहेत आणि ते खायला चांगलं नाही आहे. वेअरॅज कम्पेअर टू जर मी एखाद्या शेंगा खाल्ल्या किंवा आता मार्केटमध्ये करवंद येतात, तर मग त्या गोष्टी खाल्ल्या तर फळं खाणं हे खूप चांगली गोष्ट आहे. पण आपण हा खूप कमी वेळा विचार करतो.
विचार.
जसं सलील म्हणत होता की now the doctor patient relationship has become more of an like a someone who is selling their products to consumer. तर तसंच जे ॲडव्हर्टाईज ज्या प्रकारे आपल्या सराउंडिंगमध्ये ॲडव्हर्टाईज केल्या जातात गोष्टी, तर आपल्याला मॅकडॉनल्ड्समध्ये जाऊन बर्गर खाणं खूप चांगलं वाटतं as compare to maybe एखादं फळ खाणं. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात का ज्याच्यामुळे आपल्या ओव्हरऑल इम्पॅक्ट आपल्या हेल्थवर पडत असतो आणि त्याच्या दृष्टीने खूप अवेअरनेस होतोय.
हेल्थवर जास्त पडतो.
आणि लोकच आता खूप सारे यूट्यूब चॅनल्स आहेत का जे बघतात का फूडमध्ये नक्की कार्ब्स काय असतात, प्रोटीन्स काय असतात, फॅट्स काय असतात, ट्रान्स फॅटी ॲसिड्स काय असतात, काय खाल्ल्याने आपल्यावर जास्त परिणाम होतो, आरोग्यावर दुष्परिणाम होतात. तर लोकांमध्ये हळूहळू ह्या गोष्टीबद्दल जागृती होत आहे.
म्हणजे जितका अवेअरनेस वाढेल तितका तो हेल्थ सिकिंग बिहेवियरवर त्याचा परिणाम आपल्याला निश्चित दिसेल. हर्ष, जसं आता क्षितिज म्हणतायत की अवेअरनेस is the key, पण अवेअरनेस असताना सुद्धा महिला आणि पुरुष यांच्या हेल्थ सिकिंग मध्ये कुठे फरक दिसतो का? आपण नेहमी असं म्हणतो की खूप साऱ्या महिला या अंगावर आजार काढत असतात.
नक्कीच नक्कीच जाणवतं असं. आणि म्हणजे हा ऍक्च्युली खूप मोठा सामाजिक विषय आहे.
हो.
आणि तुम्ही विचार केलात तर तुम्ही महिला सक्षमीकरणाचा विचार करा किंवा महिलांना अजून तुम्ही व्यावसायिक हे द्यायचा विचार करा, ऑपॉर्च्युनिटीज सगळ्या बाबतीत जरी विचार केला तरी मला असं वाटतं की महिलांनी स्वतः विचार करायला पाहिजे की ज्यावेळी मला बरं वाटत नाहीये त्यावेळी मी डॉक्टरांकडे जायला हवं. कारण बऱ्याचदा असं होतं की मी मेडिकलमध्ये गेलेलो आहे एखादी गोळी घ्यायला आणि माझ्या बाजूला जी आलेली व्यक्ती असते ती विचारत असते, पोट दुखतंय, कुछ दे दो. हे मुंबईमध्ये भरपूरदा हिंदी म्हटलं जात असतं आणि हे अगदी KEM समोर आहे, म्हणजे KEM hospital समोर मेडिकल आहे, समोर तुमच्या हॉस्पिटल आहे जिथे तुम्ही 2 मिनिटात जाऊन हा अक्रॉस the counter काहीतरी घेऊन टाकायचं.
हो. बरोबर. हो. म्हणजे अक्रॉस the काउंटर काहीतरी घेऊन टाकायचं.
तर हा आणि असं नाही की फक्त म्हणजे not well educated लोक तिथे येतात, even the people who are very educated are not educated in these terms probably.
पण जसं तुम्ही म्हणताय की हा एक सामाजिक प्रश्न आहे, तर हा सामाजिक आणि आर्थिक प्रश्न सुद्धा असू शकेल, नाही का?
हो, तेच म्हणूनच मी दुसरं म्हटलं की त्यांना आपण जितक्या व्यावसायिक ऑपॉर्च्युनिटीज देतो त्याचाही एक विचार करायला पाहिजे.
या सगळ्या वैद्यकीय व्यवसायाचे अनेक पैलू आहेत. मग ते सामाजिक असतील, आर्थिक असतील, शैक्षणिक असतील किंवा जागरूकतेविषयीचे असतील, तुमच्या रिसोर्स अवेलेबिलिटीचे असतील, म्हणजे साधनं किती मिळत आहेत, किती वापरली जात आहेत, डॉक्टर्स किती सक्षम आहेत, डॉक्टर्स किती संवेदनशील आहेत, डॉक्टर्सना एथिक्स किती कळलेलं आहे, हे सगळे वेगवेगळे पैलू आहेत. टेक्नॉलॉजीचा त्याच्यात एक पैलू आहे. आणि हे सगळे पैलू जेव्हा त्या एका कोर्समध्ये एकत्र येतात किंवा ती प्रॅक्टिस करताना जसं तुम्ही म्हणता अनुभवातनं मिळायला लागतात, अनुभवातनं शिकायला लागतात, तेव्हा खऱ्या अर्थाने एक चांगला डॉक्टर, आपण ज्याला ढोबळमानाने चांगला डॉक्टर तयार होतो असं आपण म्हणूया. मला छान वाटतं या मुलांशी बोलताना, कारण की कुठेतरी हे विचार करतायत, त्यांचा विचार ते सजगतेने करतायत, त्यांना कळतंय की या सिस्टीममध्ये असताना आपल्याकडे कुठल्या कुठल्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आणि हाच बदल मला असं वाटतं त्यांना त्यांच्यातला वैद्यक व्यावसायिक किंवा डॉक्टर म्हणून असलेला एक फरक, त्यांना हा बदल त्यांच्यामध्ये एक माणूस म्हणून आणि एक डॉक्टर म्हणून हा बदल त्यांना घडवेल. इतकी सजगता तुमची सगळ्यांची राहू देत. एक चांगले डॉक्टर म्हणून या समाजाला तुमची गरज आहे, तर चांगलं शिका आणि तुमच्या चांगला अनुभव घेऊन ही चांगली सेवा सगळ्या समाजापर्यंत पोहोचवा. याच्यासाठी देशदूततर्फे तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank
धन्यवाद.
धन्यवाद.
you. Thank you.